हॅलो एव्हरीवन, मी आहे ज्योती आणि ज्योतिस क्रिएटिव्हिटीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. कधी कधी काय होतं, काहीतरी मस्त चमचमीत आणि चटपटीत खाण्याची इच्छा होते, तर मग अशा वेळेस काय करायचं, हे veg cutlet ट्राय करायचे. अगदी साधी सोपी recipe आहे आणि अगदी घरगुती साहित्याने तयार होणारी. तर हे veg cutlet करण्यासाठी आपल्याला लागणार आहेत उकडलेले बटाटे. तर इथे मी 4 उकडलेले बटाटे मॅश करून घेतेय, म्हणजे हातानेच कुस्करून घेतेय. आता यामध्ये मी 1 वाटी मटार घालून घेणार आहे. हे थोडा वेळ मी बॉईल करून घेतलेत. आता यामध्ये किसलेला गाजर घालून घ्यायचा आहे. तर गाजर तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त केलात तरी चालेल. चवीनुसार मीठ घालून घ्यायचे, हळद घालून घ्यायची आहे. इथे ज्या काही मी भाज्या वापरलेल्या आहेत त्या तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करून घेऊ शकता. की आता यामध्ये तिखट घालून घेतलंय, गरम मसाला घालून घेतलाय, चाट मसाला घालून घेतला आहे आणि जिरे घालून घेतलेले आहेत आणि भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आणि हातानेच हे सगळं मी मिक्स करून घेतेय. तुम्हाला हवं तर तुम्ही बटाटा आणि वाटाणा हे मॅशरने मॅश करून देखील घेऊ शकता किंवा मिक्सरमध्येही भरड करून घेऊ शकता. मी हातानेच बऱ्यापैकी छान असं मिक्स करून घेतलंय. आता काय करायचंय, हाताला थोडंसं तेल लावायचंय, म्हणजे मिश्रण हाताला चिटकणार नाही यासाठी. आणि त्याचे छोटे छोटे मी बॉल्स करून घेतेय आणि त्याला असा सिलेंडर शेप देणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे शेप देऊ शकता, पण सिलेंडर थोडासा अट्रॅक्टिव्ह दिसतो, त्यामुळे मी सिलेंडर शेपमध्ये इथे आकार देऊन घेतलाय. आणि असेच सगळे आपल्याला cutlet अगोदर तयार करून ठेवायचे आहेत, म्हणजे नंतर आपल्याला सोपं जातं. तर हे cutlet तयार झालेत. आता या कटलेटला बाइंडिंग होण्यासाठी आपण 1 चमचा मैदा घेतलेला आहे आणि 1 चमचाभर मी कॉर्नफ्लॉवर घेत आहे. तर इथे मैदा आणि कॉर्नफ्लॉवरऐवजी तुम्ही इथे तांदळाचं पीठही घेऊ शकता. आता थोडंसं यामध्ये मी पाणी घालून घेणार आहे आणि याचं आपल्याला बॅटर करून घ्यायचं आहे. तर जास्त पातळही नाही आणि जास्त थिकही नाही, तर एवढं बॅटर आपल्याला पुरेसं आहे, त्यामुळे मी एवढंच बॅटर करून घेतेय. तर थोडं थोडं पाणी घालून याचं मी या पद्धतीचं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. तर आणखी थोडंसं यामध्ये मी पाणी घालून घेते आणि इथे पाहू शकता अशा पद्धतीचं आपल्याला बॅटर हवं आहे. परफेक्ट इथे बॅटर तयार झाले. आता हे बॅटर देखील आपण साईडला ठेवून देऊ आणि आता हे आपण तळण्यासाठी घेऊया. सोबत मी इथे ब्रेड क्रम्ब घेतलेले आहेत. तर आता हे जे बॅटर तयार केलं होतं त्यामध्ये आपले हे cutlet आपल्याला डीप करून घ्यायचे, म्हणजे सगळ्या बाजूने छान असे कोट करून घ्यायचे. आणि इथे मी ब्रेड क्रम्ब घेतलेले आहेत, म्हणजे ब्रेड आहे ते मिक्सरमध्ये फिरवून घेतलेत. आता यामध्ये आपले cutlet घालून घ्यायचे आहेत आणि सगळ्या बाजूने छान कोट करून घ्यायचे आहेत. तर इथे मी ब्रेड क्रम्ब वापरलेले आहेत. ब्रेड क्रम्बऐवजी तुम्ही इथे रवा देखील वापरू शकता. याने काय होईल, आपल्या कटलेटला ना छान क्रिस्पीपणा येतो आणि बाइंडिंगही छान होतं, त्यामुळे आपण हे ब्रेड क्रम्ब वापरलेले आहेत.
आणि हे कटलेट आपल्याला मैद्याच्या स्लरीमध्ये डीप करूनच करायचे, म्हणजे ते कोटिंग छान पद्धतीने बसतं. डायरेक्ट आपण कटलेट जर ब्रेड क्रममध्ये घातले तर त्याचं कोटिंग व्यवस्थित होत नाही, त्यामुळे स्लरीमध्ये डीप करूनच आपल्याला ब्रेड क्रममध्ये घालून घ्यायचे. तर इथे पहा मस्त असं ब्रेड क्रममध्ये घोळवून घ्यायचं आहे आणि थोडंसं हलक्या हाताने प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे तेलामध्ये जेव्हा आपण हे deep fry करू तेव्हा तेलामध्ये ब्रेड क्रम पसरणार नाही, त्यामुळे थोडंसं हलक्या हाताने आपल्याला ते प्रेस करून ब्रेड क्रम छान कोट करून घ्यायचं आहे. तर इथे असेच सगळे मी करून घेतलेले आहेत. आणि अगोदरच इथे मी कढई गरम करून घेतलेली होती, त्यामध्ये साधारण तेल घालून घ्यायचे. आपल्याला हे deep fry करून घ्यायचे, त्यामुळे deep fry करण्यासाठी कितपत तेल हवं आहे तेवढं तेल यामध्ये घालून घ्यायचे आणि एक एक करून यामध्ये आपले कटलेट हे आपल्याला deep fry करून घ्यायचे. तर तेल छान गरम झाल्याच्या नंतर गॅस थोडासा मीडियम करायचा आहे आणि अलटून पलटून छान गोल्डन क्रिस्प होईपर्यंत आपल्याला हे deep fry करून घ्यायचे आहेत. तर व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने अधूनमधून आपल्याला चमच्याने छान मिक्स करायचे, नाहीतर एकाच बाजूने ते गोल्डन होऊन जातील, त्यामुळे सतत मिक्स करायचे अधूनमधून आणि छान गोल्डन क्रिस्प होईपर्यंत तळून घ्यायचे. तर इथे 5-1 मिनटं लागले मला हे तळण्यासाठी. तर इथे पाहू शकता मस्त असा गोल्डन कलर आलेला आहे. आता हे कटलेट आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि याच पद्धतीने सगळे आपले कटलेट तळून घेणार आहोत. तर मस्त गरमागरम आणि कुरकुरीत असे veg cutlet तुम्ही तुमच्या आवडत्या चटणी किंवा सॉस कशासोबतही सर्व करू शकता किंवा असेही खाल्ले तरी खूपच सुंदर लागतात. तर इथे मी ग्रीन चटणीसोबत सर्व केलेले आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. jyotiscreativity पाहत रहा. बाय.